महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीने भव्य कराओके स्पर्धा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या अध्यक्ष राहुल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कराओके स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि आशा होमिओपॅथीचे संचालक डॉक्टर BS Bhosale यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण नगरसेवक विक्रमदादा सावर्डेकर, उद्योजक अभिजित अग्रवाल आणि कोल्हापूर जिल्हा भाजप महिला मोर्चाच्या सरचिटणीस स्नेहल तबीब मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन डिजिटल मीडिया कार्याध्यक्ष पत्रकार राजेंद्र कांबळे, डिजिटल मीडिया मिरज शहर अध्यक्षा पत्रकार गीतांजली पाटील, डिजिटल मीडिया मिरज शहर उपाध्यक्ष पत्रकार आबिद शेख आणि अँकर प्रज्ञा म्हेत्रे यांनी केले. रश्मी सावंत, राकेश कोळेकर, समर कागवाडे यांनी या स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिले. या स्पर्धेने सांगली जिल्ह्यातील संगीतप्रेमीसाठी एक अनोखी संधी निर्माण केली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व आयोजक, परीक्षक आणि सहभागी स्पर्धकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहेत.